मित्रांनो, ही वासरू आपल्याला दिसते मुळशीकरांचा शिवाय. आदतपासून बघतोय वासरू, बरंच स्पीड आहे. पेडगावच्या मैदानात पहिली बाईट आपण घेतलेली, त्यानंतर भरपूर फायनल केलेले आहेत आणि कमी दिवसात नाव आलेलं आहे शिवाय. शेठ, तुमचा परिचय सांगा, कारण वासरू भरपूर पळतंय आता.
अक्षय मत्रे, मुळशी. शिवाय बद्दल म्हणजे बैल आदत पासून एक नंबरातच पळतोय आणि आता चार दात झाला.
ही वासरू सांभाळाय कोणापाशी असतं?
ते आमचे मेहुणे आहेत, त्यांच्यापाशी असते.
मित्रांनो, सांभाळणारा महत्वाचा आहे, कारण काय होतं, ज्यावेळेस सांभाळणे वासराची चांगली होत असती, चांगल्या प्रकारे पळत असतं. कसं सांभाळ करताय?
सांभाळ म्हणजे काय, लहानपणीपासून खाणं वगैरे सगळं टाईमवर आहे, व्यवस्थित आहे, व्यायाम वगैरे आहे वासराला. आणि जास्त आम्ही म्हणजे दाट हाणत नाही. 15 दिवसांनी, 10 दिवसाच्या अंतरावरच बैल पळतो.
आता ही वासरू ज्या ज्या वेळेला मी बघितलंय मैदानात, त्या त्या वेळेला कंटिन्यू फायनलला राहिले.
हो, पेडगावला पण दोन वेळा तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर चोराड्याला इथं पण, म्हणजे कोरेगाव झालं, पैसे स्टेशन झालं, सगळीकडे फायनल वासराच्या.
सुरुवातीपासून कधी पायऱ्याला वगैरे अडचणी आल्या का हो?
सुरुवातीला आल्या होत्या, पण त्यानंतर वासराने जेव्हा नंबर केला पहिल्या मैदानात, त्याच्यानंतर काही अडचण नाही आली अशी पायऱ्याला. म्हणजे एक नंबरातले पैरे आपण जास्त केलेच नाही अजून पण. जेवढे आपल्याला जमन त्या हिशोबाने आपल्याला जे पटतीन त्याच पायऱ्यात पळतं वासरू. त्याच्या ह्याच्यात राहतोय आपण.
आता किती दाती झाले ती?
आता 20 एक दिवस झाले, चौसं झाले.
कारण काय होत असतं मित्रांनो, ज्यावेळेस वासरू आदत असतं, आदतमध्ये तर वासरू पळत असतं, पण बऱ्याच जणांची धारणा आहे की दात लावला, दुसरं वासरू झाले की त्यानंतर स्पीड कमी येतं. याचं कमी बघायला भेटलं नाही, स्पीड वाढतच चाललंय.
वाढत चालले, स्पीड कधीच कमी नाही. आदतला जेवढा स्पीड होता, दुसऱ्याला त्याच्यापेक्षा जास्त स्पीड आणि जास्त फायनल, म्हणजे डबल फायनल दुसऱ्यात घेतल्यात. आणि आता चौसात आला त्या दिवशी पेडगावला सेमीफायनल झाले नाही, फक्त गटच झाले ना. त्या दिवशी पण 100% पेडगावला बैल राहतो म्हणजे राहतोच त्या फाटीला.
वासराची खरेदी कितीची होती हो?
वासराची खरेदी आपली 40,000 रुपये.
हा बघा मित्रांनो, 40,000 रुपयाची खरेदी. बरीच लोक मोठ्या मोठ्या रकमेची बैल घेत असतात, पळवत असतात. कमी किमतीतलं वासरू आणि बरेच फायनल, बरेच नाव केलं. 40,000चं वासरू एवढं नाव करते म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे.
भरपूर मोठी गोष्ट. घेतला तेव्हा म्हणजे खूप लहान होता, 4.5 महिन्यात, 4.5-5 महिन्याचाच होता. त्यानंतर आपण 5 एक महिने सगळं खायला प्यायला घालून त्याला वयात आल्यानंतरच त्याला आपण फेरे वगैरे दिलेले आहेत. त्यानंतर मैदानात काढलेला हळूहळू आपण.
एक नंबर किती झाले हो?
एक नंबर 16-17 मैदान तर एक नंबर असतील. 2 नंबर 3 नंबर वेगळे, पण एक नंबर 16-17 मैदान एक नंबर. तसे आत्ता 65 60-65 फायनल आहेत वासराचे आत्तापर्यंत.
किती महिन्यात झाले एवढे?
आत्ता झाला असेल एक, हां, 2 वर्ष प्लस थोडा.
बघा मित्रांनो, 2 वर्षात एवढे फायनल घेतलेले आहेत, म्हणजे वासराचंच काय वेळ असेल तुम्हाला पण कळूनच येईल. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस वासरू फायनलला राहत असतं, एक नंबर करत असतं बऱ्याच ठिकाणी गुलाल, त्यावेळेस मालकाच्या आशा वाढत जाते त्या.
आशा म्हणजे <laughs> आमची पण आशा वाढली होती की मोठ्या मैदानामध्ये नंबर झाला पाहिजे. म्हणजे हे आता हे मैदान चालू मैदानामध्ये तर वासराचे गुलाल कंटिन्यू आहेत. मोठ्या मैदाना म्हणजे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी मैदानात, महाराष्ट्र केसरी मैदानात झाले त्याचे 2 वेळा नंबर झाला, एक नंबर केला त्यांनी. पण आमची इच्छा होती पेडगावला वासरू राहावं, ती एक अपेक्षा होती तेवढी. पण सेमीफायनलला थोड्या ह्याच्यासाठी आपण विठ्ठल नानाच्या गाडीकडून मार खाल्ला ओपनला. तेव्हा दुसरा होता, आपण ओपनला आणला होता पेडगावला. तेवढी एकच अपेक्षा आहे आपली, बाकी काही नाही. बाकी सगळं दिलंय त्यांनी आपल्याला एवढं.
कसं पैरा करताना, कारण ज्या ज्यावेळेस पायरा केलाय मैदानात आला त्या त्यावेळेस गुलाल मिळाला, सक्सेस भेटतोय तुम्हाला.
सक्सेस म्हणजे आम्हाला, मी तेच म्हणलं तुम्हाला, आम्ही मोठे पैऱ्यात जास्त ह्याच्यात जातच नाही. आम्हाला वाटलं हे वासरू आपल्या बैलाला चालते, हे वासरू आपल्या वासराला चालते, त्याच ह्याच्यात आम्ही पळतोय.
असं का हो? आता सगळ्यांची इच्छा असते मोठ्या पायऱ्यात पळायला पाहिजे, आपलं वासरू नंबरात राहते.
इच्छा आमची पण आहे, मोठ्या पायऱ्यात पळलो आम्ही, पण काय ना काय गाडी फॉलो होईल, काय ना काय होतं, त्यामुळं त्यानंतर 2-3 वेळा ट्राय केलं तर आपण पण चांगल्या बैलांमध्ये पळलेलो आहे, पण नाही आपल्याला यश आलं. त्यामुळं ज्या गोष्टीत आपल्याला यश आहे त्यातच आपण पैरे करतो.
बघा मित्रांनो, आपल्याला काय शिकाय भेटतंय की मापातला जरी पायरा केला तरी देखील गुलाल मिळू शकतो, यश मिळू शकतं. जसं शिवाय करून दाखवलं शिवायनं, कारण वायदी देऊन किंवा बऱ्याच गोष्टी करून यात पैसा भरपूर जातोय, पण आज कमी दिवसात जास्त नाव केलं आणि बऱ्यापैकी अंधारातलीच बैल तुमच्या वासरासोबत असतात.
हो, बऱ्यापैकी अंधारातली म्हणजे असं पण नाही, पण जो बैल पळतो आम्ही त्याच्याबरोबर 100% पळतो की एखादा बैल जास्त अंधारात असेल असं नाही, जो बैल पळतोय अंधारात ते पण पळतोय, आम्ही त्याच्याबरोबर पण पळलोय आणि राहिलेलो आहे. म्हणजे आमच्या मनानेच आम्ही पैरे करतो.
काय पळायचं वैशिष्ट्य काय त्याचं वेगळं जाणवलंय का?
पळायचं खालनं वरपर्यंत एकसारखा स्पीड आहे. जसं वर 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 येईन तसं जास्त स्पीड होत, कमी नाही स्पीड. वर येईन तेवढा जास्त पळतो ते. आणि असं नाही की फक्त गाडीवर, दोन्ही खांदी पब्लिक आतून बाहेरून कुठून आणला तरी, आणि दोन्ही खांदी एक नंबर केलेले आहेत. पब्लिकनी पळून पण डावीनी उजवीनी पण पब्लिकनी पळून एक नंबर केलेला आहे. त्यामुळे अशी काही भीती नाही गाडी कुठून लागली काय लागली तरी.
आता मित्रांनो, यश तर सर्वांना दिसतंय, गुलाल दिसतोय, फायनल दिसते, ते एक नंबर दोन नंबर असतं. पण महत्वाचं असतं वासराला सांभाळून पळवणे, किती दिवसाचा गॅप टाकणे. किती दिवसाचा गॅप टाकता? कारण सांभाळणी चांगली असेल जर वासरू व्यवस्थित पळवलं तर ही यश भेटतं.
कमीत कमी 8 दिवसाचा, नाहीतर 10-12 दिवसाचे गॅपवरच वासरू पळते. पण कमीत कमी 8 दिवसाच्या आधी आम्ही काढतच नाही. आतापर्यंत तरी काढलेलं नाही की आज पळवल्या उद्या परवा, कधीच नाही. 8 दिवसाच्या अंतरावरच वासरू पळलेलं आहे आपलं. त्यामुळे त्याचं स्पीड वगैरे टिकून राहिलेलं आहे. दमछाक होत नाही जास्त कधी. असं हे नाही की मैदानातून गेला आजारी पडलाय, कधीच नाही. बैल कायम फ्रेश असतो. 3 फेरे पळून आला तरी बैल फ्रेशच राहतो.
आता पब्लिकनं पण पळत असेल तो?
पब्लिकने पण पळतो.
कसा घडावला आता? पब्लिकनं बी पळतोय, आतून बी पळतोय, टाकल तिथं पळतोय.
आम्ही म्हणजे हाणताना असं विचार नाही केला की पब्लिकलाच पळायला पाहिजे, गाडीवरच पळायला पाहिजे. आता वासरू शिकवताना म्हणजे दाजींनीच आमचे सगळे पैरे वगैरे सगळे दाजींनीच केले होते लहान असताना. शिकवतं म्हणजे शिकवलेच त्यांनी वासरू. त्याच्यानंतर जसं वासरू पळायला लागलं तसे पैरे आम्ही पण करत गेलो, ते पण करत गेले. म्हणजे आम्ही त्यांना विचारतो अजून पण पैरे करताना. शिकवतानाच त्याला म्हणजे लहानपणापासून असं नाही की पब्लिकने गाडीवर आणले. आधी जसं म्हणजे जिथून गाडी लागेल तिथून पळवलेलं आहे आधीपासून. पब्लिकला थोडा आधी हे करायचा, पण आता काहीच नाही. आदत होता तेव्हा थोडा हे करत होता, पण आता व्यवस्थित आहे.
आता वासरू घेतलं आणि सार्थक झालं म्हणायला लागेल, कारण घेतलं आणि जे करायचं होतं तुम्हाला सिद्ध करायचं ते सिद्ध करून दाखवायला लागेल.
हो, सार्थक झालं ना. कष्टाचं आम्हाला फळ भेटलेलं आहे. भरपूर कष्ट केले त्याच्या मागं. म्हणजे असं नाही, सगळे आमची टीम आहे, सगळ्या टीमने भरपूर कष्ट केलेले आहेत. जे पैरे करतात, नियोजन करतात, सुट्टी करतात, सगळ्यांचे म्हणजे टीमनी सगळ्यांनी भरपूर कष्ट केले, त्याचं फळ आम्हाला भेटलेलं आहे.
आता किती वाजता साधारण तिथून हलता? प्रवास किती वेळाचा असतो?
प्रवास भरपूर 4.5-5 तास वासरू उभं राहून येतं. म्हणजे 3-3:30 वाजता आम्ही घरून भरतो बैल. इथं 8-8:30 पर्यंत पोचतो मैदानात. परत आता जाताना 2-2:30 वाजतात रात्री घरी पोचायला.
मित्रांनो, बैलगाडी मालकाचं कष्ट कुणाला दिसत नसतं, बाकी सगळ्या गोष्टी दिसतात, पैसा मिळतोय, बक्षीस मिळतात, पण ही कष्ट आहे आणि त्या मुक्या प्राण्यावर कष्ट घेतलेले त्यांनी, पण ती कष्ट आज सार्थकी लागलेलं आहे आणि जायला ते इथं यश मिळतंय. ज्यावेळेस स्ट्रगल होता आणि आता यश, या दोन्हीचं काय काय बदल वाटलं की ज्यावेळेस स्ट्रगल करत होता आणि आता यश मिळतंय?
स्ट्रगल करताना म्हणजे पायऱ्यांना खरंच अडचण आली होती की बैलमध्ये आजारी पडला होता. पेडगाव फाटीला एक नंबर केला, त्याच्यानंतर वासराला लंपी झाला. त्यानंतर भरपूर स्ट्रगल करायला लागले होते की पायऱ्यासाठी ह्याला फोन कर, त्याला फोन कर, पण जरा गुलालातल्याच बैलाला लोक जरा जास्त डिमांड आहे आता की हा बैल गुलालात असेल, हे वासर गुलालात असेल तरच आपण त्याला बैल देऊ, याच्यावर लोक जास्त लक्ष देतात. त्या स्ट्रगलच्या काळात पण बैलांनी कमबॅक असा केला त्यावेळेस की जे पैरे आम्हाला नाही म्हणले होते ते स्वतःहून आम्हाला फोन आले. पण आम्ही असं नाही केलं पळलो ते नाही म्हणले म्हणून आम्ही पण नाही म्हणलो, आम्ही पळलो त्यांच्याबरोबर आणि राहिलो, पण मोकळ्या मनाने पळलो आम्ही.
आणि आता यश मिळतंय.
यश मिळतोय, आनंद आहे आम्हाला, भरपूर आनंद आहे. म्हणजे कधी असं कधीच नाही की आदत असल्यापासून नाराज केले, कधीच नाही.
मित्रांनो बघा, बैलगाडी मालक कसं असावं तर ह्यांच्यासारखं असावं. जवान आहे ती, पण समजूतदारपणा भरपूर आहे. ज्यांनी पायऱ्याला नाकारलं होतं त्यांच्यासोबत ही पळून फायनल केलेत. सगळ्यांनी असा सामंजस्यपणा घेतला पाहिजे तुमच्यागत, सगळ्यांचं पैर होत जाते.
100% सगळ्यांचे पैरे होतील आणि सगळ्यांना चान्स भेटेल पळायला चांगल्या पायऱ्यांमध्ये, असं जर केलं तर. पण आता शक्यतो नाहीच कोण म्हणजे करतच नाही, ती गोष्टच नाही आता राहिलेली. जो तो त्याच्या ह्यानेच हिशोबानेच करतो पैरे की वरचा बैल वरच्याच पायऱ्यात पळतोय, खालची बैल खालच्याच पायऱ्यात राहतात, असं होतं आता.
त्याचं पाहण्याचं वैशिष्ट्य काय जाणवतं? सुट्टीला जास्त जाणवतं स्पीड का तोंडाला?
वरती तोंडाला. पण जेवढा सुट्टीपासून स्पीड आहे तेवढा तोंडाला स्पीड म्हणजे <coughs> खालून वरपर्यंत वाढत जातोय स्पीड, असं कमी नाही स्पीड. वैशिष्ट्य पळण्याचं एक म्हणजे गाडी जर असेल शेजारी तर नाही म्हणजे नाहीच देणार बैल गाडी. गाडी असल्यावर गाडी चिकटूनच घेत नाही अजिबात. पब्लिक नाही पळतो पण गाडी असल्यावर वेगळाच राग असतो.
बाकी काय तुम्ही उद्योग करता या व्यतिरिक्त, या नादाविषयी?
मी जॉबला आहे, कंपनीमध्ये जॉबला आहे इलेक्ट्रॉनिक. <coughs> रविवारी आपल्या मैदानावर आणि आधीमध्ये मैदान असेल तर सुट्टी.
बघा,
म्हणूनच आम्ही म्हणजे 8 ते 10 दिवस सुट्ट्या पण जास्त घ्यायला लागत नाही, सगळं बघायला लागतं, सगळं व्यवस्थित होतं की काम पण आहे आणि हे पण आहे. घरचं पण, जॉब पण आणि नाद पण आपला.
मित्रांनो, कोण म्हणतंय फक्त बैलगाडा क्षेत्रात बैलगाडाचाच नाद करू शकतो? जॉब पण करतायत, नाद बी करतायत आणि यश बी मिळतंय. सगळ्या गोष्टी, अशक्य गोष्टी शक्य करताय तुम्ही. अशा भरपूर बघायला भेटत नाही असं. काय काय लोक एकच नाद करतायत.
हो बरोबर. काही म्हणजे हा नादच तसा आहे की या नादात पडलं की असं बाहेर निघूशीच वाटत नाही परत. हा नाद ज्याला लागलाय तो परत असं लवकर हेच नाही झालं की हा नाद मी सोडतो बाबा, बैलगाडा नाद, असं झालेलंच नाही. आम्ही पण या नादात नवीनच आहेत. आमचे दाजी जुने आहेत. आमचा आधी पण दाजींचा बैल हिंद केसरी राणा, तो पण दोन वेळा हिंद केसरी बैल आहे. थोडी दुखापत आहे बैलाला, त्यामुळं पण मागच्या सीझन पर्यंत बैल एक नंबरात पळत होता तो पण.
कुठलं मैदान त्याचं आवडलेलं की ती मैदान कायम आठवणीत राहील?
सगळ्यात पहिलं मैदान पेडगावचं, वडूजच्या महाकाल बरं. सगळे टॉपचे बैल होते. वाटलं नव्हतं आपलं वासरू दोन वेळा आधी मार खाऊन गेलतो गटालाच. तिसऱ्या वेळेस अशा हिशोबाने आलतो की आज वासरू राहिलं पाहिजे, आशा होती आम्हाला. त्या दिवशी आणि एक नंबर केला. सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. आठवणीतलं मैदान सगळ्यात पहिलं. आणि आवडती फाटी पेडगाव फाटी बैलाची. पेडगाव फाटीला वेगळाच पळतो. आता तुम्ही पण डोळ्याने बघितलेले, पण वेगळा म्हणजे वेगळाच पळतो आणि राहतो बैल त्या फाटीला गेले की नाराज नाही कधीच आपल्याला, 100%.
त्या स्वभावात काय बदल होतो का हो गुलालात जर राहिला नाही तर?
तसं काय बदल नाही, पण तीन फेरे पळून आला की बैल मारतोच. आता एवढा शांत आहे, तिसरा फेरा पळून आल्यावर अजिबात धरून जाणार नाही पुढे, मारणारच. तिसरा फेरा पळून आले की मारतो, तोपर्यंत काय नाही.
आता कोण पायरा कोण करतो नियोजन? कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पायरा म्हणजे मी स्वतः पण करतो, आमचे दाजी करतात, मुंबईचे बंटी मडवे, सेवन स्टार ग्रुप सिद्ध करवले, ते करतात. आमचे पार्टनरशिपमध्ये आपला बैल ते रवी दादा, ते पण पैरे करतात. आणि म्हणजे जेवढी टीम आहे, एखाद्याला वाटलं की या बैलावर आपण राहू शकतो, सगळ्यांचं डिस्कशन होतं. असं पायरा की मी केलाय डायरेक्ट आणि पळायला आलो असं नाही, सगळ्यांचं डिस्कशन होतं, सगळ्यांची मीटिंग बसते संध्याकाळची की हा पायरा हा करायचा का, ठीक सगळ्यांना ठीक वाटलं तर तो पायरा फिक्स करून आम्ही पळायला येतो.
कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा सांगचा?
कॉन्टॅक्ट नंबर सांगतो मी आता, घ्या, माझाच सांगतो आता. 7666489506.
कारण बघा, कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा, तुम्ही घेऊ शकताय. आणि ह्यांनी धरलेला आहे त्याला. काय करता तुम्ही मैदानात आल्यानंतर?
काय आनंद व्यक्त.
त्यासोबत काय काय करता?
सगळंच.
कारण आज मला तुम्ही भरपूर आनंदी दिसला सेमी पास झाल्यानंतर.
ह्याच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर लहानपणापासून त्याच्यासोबतच आहे. आनंद तर खूपच होतो त्याचा. म्हणजे जेवढं आत्तापर्यंत त्यासाठी केलंय ते आता साध्य होताना दिसतंय, त्यामुळे आनंद तर होणारच.
काय अपेक्षा काय पुढं आहेत आता?
अपेक्षा आता अपेक्षा त्याच्याकडनं काहीच नाहीये सध्या तरी, कारण का त्यांनी सगळं दिले आदत पासून. आता आता चौसा झालाय, म्हणजे आतापर्यंत सगळं दिले. अपेक्षा नाही म्हणता यायचं बरं, एक आमच्यासाठी होईल आता ते म्हणजे करून दाखवून ती गोष्ट.
मित्रांनो बघा, तो मालकाला आपल्या पळावरून पळाच्या जीवावर दाखवतो की मी सगळ्या गोष्टी करू शकतोय आणि गुलाल मिळवू शकतोय किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्या. तुम्हाला मी शुभेच्छा करतो की ज्या तुमच्या मनात अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण करेल. धन्यवाद.